नमस्कार, मी नेहा. deshonnati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भातील संत्री उत्पादकांची तब्बल 40 ते 50 हजार टन संत्री पडून असल्याने तसेच बाजारात एवढ्या संत्र्यांना मागणी नसल्याने संत्रा उत्पादकांचे भवितव्य टांगणीला लागले आहे. संत्रा फळाचा ज्यूस काढून तो प्रक्रिया करण्याचा कुठलाही कारखाना अद्याप विदर्भात उभारला गेला नाही. आश्वासने उदंड मिळाली, संत्रा उत्पादकांचे मेळावे पार पाडले, पण यातून संत्रा उत्पादकांना काहीही हाती लागले नाही. संत्र्याचे भावही गडगडले असल्याने या संत्र्याचे काय करावे हाच मोठा प्रश्न संत्रा उत्पादकांसमोर सध्या निर्माण झाला आहे. राज्य सरकारची भूमिका निगरगट्टपणाची आहे, त्यामुळे त्यांनी वेळोवेळी दिलेल्या केवळ आश्वासनांनी पोट भरत नसते, हे पुन्हा एकदा सिद्ध झाल्याने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या जगण्या-मरण्याचा लढा सुरू झाला आहे. त्यातून वरुड मोर्शी तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांच्यातला संताप तेथील तहसील कार्यालयासमोरच्या रस्त्यावर संत्री फेकून व्यक्त केला. पण ही व्यथा किंवा संतापाची धग कोणत्याही लोकप्रतिनिधीने नुकत्याच पार पडलेल्या Nagpur अधिवेशनातच नव्हे तर कुठल्याही प्रकारे राज्य किंवा केंद्र शासनापर्यंत पोहोचवलेली नाही. त्यामुळे त्यांना केवळ गावबंदीचीच भाषा समजते, हे शेतकऱ्यांच्या मुलांनी समजून घेतले पाहिजे, असा सणसणीत प्रहार दैनिक देशोन्नतीचे मुख्य संपादक तथा शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी केला आहे. पहा काय म्हणाले प्रकाश पोहरे.
असं कळतंय की 40-50 हजार टन संत्रा पडून आहे. त्याच्यामुळे असलेल्या संत्र्याची वाईन बनवा. ती वाईन ही तुमची शेकडो वर्ष टिकू शकते. पहिली गोष्ट एक समजून घ्या. त्याच्यामुळे त्याला विक्रीची घाई नाही आहे. त्याला मार्केटिंग वगैरे करणं, लोकांच्या डोक्यामधला हा दारू आणि वाईन याच्यातला फरक काढणं हे जरुरी आहे. वाईनमध्ये तिला आगीवर जी चढते आणि बनते डिस्टिल पद्धतीने ती दारू, आणि जी नुसतं फक्त रस काढून आगीवर न चढवता केवळ त्याला फर्मंट केली तर ती जी तयार होते त्याला वाईन म्हणतात. आणि वाईन ही अत्यंत पोषक मूल्य असलेली अशी वाईन आहे. त्याच्यामध्ये 6-7% 8% मॅक्झिमम, ते सुद्धा बऱ्याच वर्षानंतर त्याच्यामध्ये तेवढं अल्कोहोल तयार होतं. पण एक 4-5% अल्कोहोल जर त्याच्यामध्ये असलं तर त्या अल्कोहोलमध्येच ती टिकते, एक समजून घ्या. तर ही एक पद्धत आहे, ती समजून घ्या. सध्याच्या घडीला तुमच्यावर जे काही संकट आलं आहे त्या संकटातून तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर हा अत्यंत चांगला कायमस्वरूपी असा पर्याय आहे. आणि आपण ही जी काही घाणेरडी त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या ऊसाच्या मळीपासून तयार झालेली जी दारू आपल्याकडचे लोकं पितात ना, या गाढवांना ही सगळी चांगल्या प्रकारची वाईन द्या, त्यांची तब्येत चांगली राहील. आपण मुलांनासुद्धा ही वाईन पाजता येऊ शकते, परंतु आपल्या डोक्यात गोंधळ असल्यामुळे हा सगळा प्रकार आहे. त्याच्यामुळे पहिले डोक्यातला गोंधळ काढा, वाईन आणि दारूतला फरक समजून घ्या, वाईन बनवायला लागा, तुम्हाला एक नवीन घरगुती उद्योग छानपैकी मिळेल, एवढं मी आपल्याला नक्की सांगतो.
दशकापूर्वी देशात सर्वात जास्त संत्रा उत्पादन देणारा वऱ्हाड आता 10व्या स्थानावर गेला, कारण संत्रा उत्पादकांच्या समस्या कोणी समजून त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्नच केला नाही.
संत्र्याबाबत सध्या थोडी बहुत जी व्यवस्था आहे ती संत्री पॅकिंग करून पाठवण्यापुरतीच मर्यादित आहे. मागणी असेल तरच संत्री पाठवली जातील, पण मागणीच नाही, कारण बांगलादेशाने भारत सरकारने कांदा निर्यात बंदी केली म्हणून मागील वर्षी 20 रुपये किलो असलेले आयात शुल्क 88 रुपये करून आपल्या निर्यातीला अप्रत्यक्षपणे बूच लावले आहे. त्यातून संत्री उत्पादक शेतकऱ्यांची कोंडी झाली आहे. ही कोंडी सातत्याने होत असल्याने विदर्भातील संत्रा लागवड क्षेत्र झपाट्याने कमी होत आहे. 90च्या दशकात विदर्भात संत्री लागवड क्षेत्र 3 लाख हेक्टर होते. त्यावर सुमारे 2.5 कोटी संत्रा झाडे होती. आता संत्रा लागवड क्षेत्र निम्म्याने घटून केवळ 1.5 लाख हेक्टरवरच आले आहे. ही घट दर्शविते की संत्रा लागवड फायद्याची नाही. मागील दशकांपासून बदलत्या हवामानाचा संत्री उत्पादक शेतकऱ्यांना सातत्याने फटका बसत आला आहे. त्यांना शासकीय मदतीचा कुठलाही आधार नाही. संत्रा उत्पादकांवर त्यांच्या संत्रा बागा जगविण्यासह जगण्या मरण्याचे संकट उभे राहिले आहे. म्हणून संत्रा हे आता पैसे देणारे पीक न राहता जुगारी पीक झाले आहे. त्याला पुढील कारणे आहेत. विदर्भाचा कॅलिफोर्निया म्हणून ओळख असलेल्या मोर्शी वरुड भागात पाणी पातळी खूप खोल गेली आहे. ते उपसण्यातून वीज वापर वाढला, त्यात ती वीज बेभरवशाची व महागडी सुद्धा झाली आहे. खत मजुरीसह डिझेल व इतर खर्चही वाढला. याची तोंड मिळवणी करताना सर्वच शेतकरी मेटाकुटीला आले आहेत. एक दिवस देश विदेशात नावलौकिक मिळवलेला विदर्भातील नागपुरी संत्रा भविष्यात नामशेष झाला तर नवल वाटायला नको, असे हे जीवघेणे संकट संत्री उत्पादक शेतकऱ्यांना घेरून आहे. महाऑरेंजचे कार्यकारी संचालक श्रीधर ठाकरे म्हणाले की विदर्भातील संत्र्याबाबत सरकारचे नियोजनच नाही. ऊसाबाबत वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ज्याप्रमाणे काम करते तसे विदर्भातील संत्र्याबाबत काम व्हावे अशी आम्ही सूचना केली होती, पण काहीही झाले नाही. नेहमीप्रमाणे शासकीय यंत्रणांनी वेगवेगळे खोडे घातल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली. याबाबत थेट श्रीधरराव ठाकरे यांच्याकडून जाणून घेऊया.
कुठल्याही पिकाचं धोरण ठरवणं हे फार आवश्यक असते. धोरण ठरवल्याशिवाय उत्पादनापासून तर विपणनपर्यंतची सगळं योग्य रीतीने जर आपण कॅल्क्युलेट केलं तर त्याला एक वेगळा आकार येतो. याचं एक चांगलं उदाहरण पंजाबमध्ये आहे. पंजाबमध्ये आपल्याकडे जसं विदर्भात संत्रा होतो, त्यांच्याकडे संत्र्याचीच एक जात आहे किन्नो. त्यांनी 50-60 वर्षाच्या अगोदर सिट्रस इस्टेट हा एक संस्था तयार केली, ज्यात नाना ऑफिशियल आहे, अधिकारी आहे आणि कलम तयार करण्यापासून तर विक्री व्यवस्थापन करण्यापर्यंत पूर्ण कार्यक्रम त्याच्यामध्ये व्यवस्थित तयार केलेला आहे. 10,000 हेक्टरसाठी ते एक सिट्रस इस्टेट तयार केली. त्याचा फायदा त्यांना हा झाला की चांगल्या जातीच्या कलमा तयार होऊन चांगली फळं येणं आणि त्याची विक्री करून देणं ही सगळी जबाबदारी आणि शेतकऱ्यांना त्याच्यासोबत जोडून ठेवणं. त्याच्यामुळं आज संत्र्याची त्यांच्या किन्नोची उत्पादकता 26 टन पर हेक्टर आहे.
आणि आपली विदर्भातल्या संत्र्याची उत्पादकता 8 टन पर हेक्टर आहे. आज अत्यंत अडचणीत संत्रा शेतकरी आलेला आहे. याचं कारण असं आहे की आम्ही याच्यावर कधीही काळजीपूर्वक लक्ष देऊ शकलेलो नाही आहे की याला आपलं जसं द्राक्षावर झालेलं आहे, चांगल्या रीतीने नियोजन झालेलं आहे आणि त्याच्यामुळं आज द्राक्षाचं किती नाही म्हटलं तरी एक मोठं एक्सपोर्ट आहे. आज पॉलिसी ठरवणं, कुठल्यासाठी धोरण ठरवणं आणि त्या धोरणाप्रमाणे राबवणं आणि काही जे लोक अनुभवी आहे त्यांना सोबत घेणंही आवश्यक आहे. बरेचदा गव्हर्नमेंटचे GR असे निघते की त्याचा रिझल्ट मिळत नाही, की त्याच्याप्रमाणे काम होत नाही, कारण की प्रॅक्टिकल माणसं, ज्या लोकांचा प्रायोगिक अनुभव असते त्यांचंही मत घेणं आवश्यक राहते. बरेचदा त्याच्यामुळे आपल्याला योग्य ती जी अपेक्षित वाढ पाहिजे असते किंवा अपेक्षित विकास पाहिजे तो होत नाही. या बाबतीत संत्र्याचं धोरण व्यवस्थित ठरवून त्याप्रमाणे जर चाल केली, कारण की आज आपण एकच जात आपल्याकडे आहे. इस्रायलमध्ये संत्र्याच्या 12 जाती आहे, स्पेनमध्ये 6 जाती आहे, त्यांची उत्पादकता 50 टनाच्या वर आहे. अशावेळी आपल्याला त्यांच्यासोबत एक्सपोर्टसाठी कॉम्पिटिशन करणं सुद्धा फार अडचणीचं असते. तर पॉलिसी ठरणे आणि शेतकऱ्यांचा विचार करून पॉलिसी ठरली पाहिजे की त्याला 2 पैसे मिळेल कसे. आज अशी वाईट परिस्थिती आहे विदर्भातली की संत्रा शेतात पडून आहे, झाडावर आहे, पण शेतकरी काही करू शकत नाही.
महाराष्ट्र, पंजाब, कर्नाटक, मध्य प्रदेश, राजस्थान, ओडिसा, पश्चिम बंगाल आदी 15 राज्यात संत्रा उत्पादन घेतले जाते. पंजाबमध्ये जेमतेम 47,100 हेक्टरच्या आसपास संत्रा उत्पादन घेतले जाते. तेथील संत्री उत्पादकता हेक्टरी 23.40 टन आहे. तेथील संत्र्याला किन्नो नावाने ओळखले जाते, पण रंग आणि चवीबाबत किन्नो नागपुरी संत्र्याच्या मागेच आहे. त्यामुळे टेबल फ्रूट म्हणून खरी मागणी नागपुरी संत्र्यालाच आहे. मध्य प्रदेशातील संत्री उत्पादन क्षमता हेक्टरी 17.37 टन आहे. मध्य प्रदेशात 8,94,000 टन संत्रा उत्पादन झाले. विदर्भातील संत्रा उत्पादन सरासरी 8 लाख टन आहे. मात्र सध्या संत्रा ज्यूस बाजारात फारसा विकला जात नाही, कारण कर्नाटक, आंध्र या राज्यातून शेकडो ट्रक मोसंबी विदर्भातील वेगवेगळ्या भागात येते आणि या दोन्ही राज्यातील बेरोजगार त्यांनी विदर्भातील प्रत्येक तालुक्यातील व जिल्ह्यातील मोक्याच्या ठिकाणी बसवले आहेत. त्यांना हटाव लुंगी बजाव पुंगी च्या धर्तीवर मोसंबी हटाव संत्रा पिलाव म्हणत मोसंबीचे ट्रक अडविण्याचा कार्यक्रम हाती घ्यायला हवा, असे आवाहन शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी केले आहे. पोहरे म्हणतात की संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनो, विदर्भात सध्या पश्चिम महाराष्ट्रातील ऊसांच्या घाणेरड्या मळीपासून बनवलेली देशी संत्रा नारंगी नावाने विकल्या जात आहे. या घातक देशीऐवजी आपल्या नागपुरी संत्र्याची वाईन तयार करायला घ्या. वाईन तयार करायला कुठलीच मशिनरी लागत नाही. ती वाईन बनवण्यासाठी येणारे सरकारी अडथळे आपण खुद्द काढून टाकण्याचे त्यांनी सांगितले. त्याकरता शासकीय नियम आपण सरकारकडे पाठपुरावा करून 2 वर्षापूर्वीच बदलून घेतल्याचे पोहरे सांगतात. तर संत्रा उत्पादकांनी किंवा त्यांच्या नवीन पिढीने पुढे यावे. गरज असल्यास आपण स्वतः या संदर्भात सर्व मार्गदर्शन करायला उपलब्ध असल्याचेही प्रकाश पोहरे यांनी सांगितले. Bureau report, Deshonnati.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.